तर मंडळी, मी एक काल व्हिडिओ बनवला होता की अमावस्या आणि फवारणी याचं काय नियोजन आहे आणि ते अळी अळी संदर्भात. तर भाऊला मी आता गुलाब बोंडअळीचे अंडे दाखवले. तर भाऊ, जसं लोक म्हणतात की अमावस्याच्या दिवशीच फवारणी झाली पाहिजे किंवा अमावस्याच्या दोन दिवसाआधी फवारणी झाली पाहिजे, तर ते खरं वाटत आहे की आता अंडे पाहिल्यावर तुम्हाला काय वाटते, काय खरं वाटत आहे?
नाही, तुम्ही जसं व्हिडिओ टाकलेला यूट्यूबवर की अ, तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी अमावस्या झाल्याच्या नंतर फवारणी घ्या.
फवारणी झाली पाहिजे,
हो, तर ते ती गोष्ट आपल्याला खरी वाटत आहे, योग्य वाटत आहे.
योग्य वाटत आहे. त्याचं कारण काय?
त्याचं कारण की ते अ, अमावस्या झाल्याच्या नंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी ती अ, अंडे घालते पत्ता.
अंडे घालते आणि तुम्ही डोळ्यानं अंडे पाहिले.
हो, दिसले.
अमावस्याहून चार दिवस झालेले आहे आणि आज तुम्ही इथं अंडे पाहू शकता.
हो.
ठीक आहे, आता ते कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही, परंतु इथं जे पांढरा ठिपका दिसत आहे, इथं इथं कॅमेरा इथं आहे, ठीक आहे, दिसते का? हा एक गुलाब बोंडअळीचा अंडा आहे. त्यानंतर परत इथं एक अंडा आहे, इथं या नखाजवळ माझ्या नखाच्या समोर पांढरा ठिपका दिसत असेल, हे आहे गुलाब बोंडअळीचं अंड. आणि हे अंडा घातलेलं आहे प्र परफेक्ट चौथ्या दिवशी, बरोबर आहे. म्हणून मी सांगत असतो, अमावस्याहून चौथ्या दिवशी जर फवारणी झाली तर आज तुम्हाला काय वाटतं, निश्चित फायदा झाला असता, बरोबर आहे.
हो, निश्चित निश्चित. हो.
आणि आपलं जे Agri Power नीम प्रोडक्ट आहे, जर हे Agri Power नीम प्रोडक्ट जर याच्यात असतं तर गुलाब बोंडअळीने इथं अंडे घातले, कारण गुलाब त्या नीमचा वास जे चालते, जे कडूपणा जे चालते, त्यामुळे गुलाब बोंडअळीने इथं अंडे घातले नसते.
हो. नसते.
आणि आज इथं जे आता, आणि एका झाडावर किती अंडे पाहिले तुम्ही?
अ, जवळपास एक, दोन, चार, पाच अंडे पाहिले.
एक, तीन, पाच अंडे एका झाडावर.
खाली तर पाहायचेच राहिले, फक्त शेंड्याच्या जवळपासच पाहिले पाच अंडे.
ठीक आहे, फक्त शेंड्यावरच आम्ही चार ते पाच अंडे भाऊला दाखवले, ते आम्ही पाहिले नाही.
हो, बाकी फाट्याला राहिलेच पाहायचे. हो.
तर अशा पद्धतीने जर तुम्हाला खरंच नियोजन खरंच तुम्हाला करायचं असेल तर Agri Power चॅनल सबस्क्राईब करणं आवश्यक आहे.
नक्कीच, शंभर टक्के. दुसरं तुम्ही काही करा किंवा नका करू, पण Agri Power चॅनल खरंच अं, म्हणजे एक मी तर म्हणे शेतकऱ्यासाठी वरदानच आहे. कारण की सर एवढी जबरदस्त माहिती सांगतात त्याच्यावर सगळे प्रोडक्ट, आणि तुम्ही किती महागाचं औषधी घ्या कि- किंवा कोणतीही घ्या, पण इतक्या जबरदस्त रिझल्ट तुम्हाला कोणत्याच औषधांना येणार नाहीत. एक तर खर्चात बचत आहे आणि अं, वेळोवेळी सराचं मार्गदर्शन आहे. त्यामुळे खरंच Agri Power चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी काय असं नाही की ते अं, की सर मला म्हटलं की तुम्ही मा- आमच्या चॅनलविषयी सांगा किंवा औषधीविषयी सांगा, असं यात काहीच नाही.
सबस्क्राईब करा सांगा, हो, हे मनापासून आहे सगळं
फक्त मला त्याचा अनुभव आलेला आहे आणि खरंच खूप जबरदस्त रिझल्ट आला. आणि मला सुद्धा वाटतं की बाकीचे शेतकरी आहे त्यांचं पण अ, म्हणजे उत्पादनात वाढ व्हावं, खर्चात बचत व्हावं, म्हणून मी म्हणतो की Agri Power या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यांचे जे प्रोडक्ट आहे ते एकदा तरी तुम्ही अ, वापरून बघा खरंच.
फायदा. ठीक आहे, तर भाऊंनी जे मनापासून आपल्याबद्दल जे आभार त्यांनी व्यक्त केलेले आहे त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आणि गणेश भाऊ, तुम्ही जे आम्हाला मोलाचा वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. धन्यवाद मंडळी.